ए पोरी हो, माऊली भाऊचा किती वेळा फोन येऊन गेला माहिती का तुला?
हा हा ना,
काय करू राहिले तुम्ही?
स्वयंपाक चालू आहे.
अजून झालंच नाही का स्वयंपाक?
नाही ना, चालूच आहे. काय करायचंय, भाजी फोडणी द्यायची आहे, चपात्या राहिल्या आहे.
आवरा पटक्यान.
वावरात कुणीकडे जायचंय?
अगं ये इकडचं नाही का वावर?
इकडचं?
हा, लिंबाखाली नाही का?
हा हा, ते माहिती माहिती.
हा, तिथं निंदाया जायचंय. एक तर माऊली भाऊ कोण पैसे उसने गेले अगोदरच.
हा ना, तर वावरात तर जायलाच पाहिजे.
मग ए पोरी, काय करू राहिली तू?
आता भाजी फोडणी देते.
पोळ्या करते मी.
कर लवकर पोळ्या.
चहा पिणार का तुम्ही?
चहा दे ना मग.
मी पहिले चहा मी पहिले चहाच बनवते.
सकाळी चहा पिलो नाही, काय नाही मी. दूध नव्हतं का ग आज चहाला?
नाही.
साखर आहे ना?
हा आहे ना.
पोळ्या बनवून राहिले ना तू?
हा.
मामा, तुम्हाला मसाला टाकून चहा बनवते हा?
हा, मसाला लय नको टाकू बर का बाई.
नाही नाही, थोडासा, जास्त नाही.
हा,
ते मी दुकानाहून घेऊन आले.
कोणत्या दुकानातून?
ते आगावाच्या.
अगं बाई, त्यांची मागची उधारी दिली का नाही तो?
नाही, त्यांना म्हणलं पुढच्या वेळेस देईल, तर हा म्हणे चालेल.
मग आता कामाला जाऊ तर देऊ ना त्यांचे पैसे आता.
हा, देऊन टाका एवढ्या हप्त्यामध्ये.
हा.
परत त्यांनी दिलं पाहिजे आपल्याला उधार.
हम्म.
पो- पोळ्या चांगल्या बनव बर का बाई.
हे बघा ना, किती मस्त पोळ्या करते.
हा, लय जाळू नको.
नाही नाही, मी बनवायला ती शकायली आता.
चहा झालाय
हा,
ती शक.
बघा.
झाला का?
आम्ही पिला, आता तुम्हीच प्या. हा.
बापरे, लय गरम असेल चहा.
थांबा, कबशी देते.
कबशीत वतूनच दे ना मला.
वतून वतून नाही असतात पितर.
हा, लय गरम चहा आहे.
हा, थंड करून प्या, परत तोंड जळून.
हा ना.
मामा, आता मी भाजी बनवते हा.
हा हा, चहा झाला माझा पिऊन. धरी कबशी तिकडे ठेव, नंतर धुवा.
हा हा मामा, आता मी ना मसाला भाजून घेते.
हा हो, माऊली भाऊ आले.
हा, अरे बापरे,
बोल.
चला लवकर ते.
हा हो माऊली भाऊ, मळ्यात जायचंय ना तुमच्या?
काय? तू काय फोन उचलला नाही? काय ते फोन केला मी तुम्हाला?
अहो, तुमचे फोन आले, मी पाहिले ते, पण मी बाहेर जायला होतो. फोन सायलेंट होता, घरातच ठेवला होता.
चला.
कुठं?
तुम्ही बसा दोन मिनिटं, स्वयंपाक चालू आहे पुरीचा.
हा मामा, स्वयंपाक चालू आहे.
काय नका, चला.
हा,
चला.
आव थांबा ना,
अहो तुम्ही बसा इथं बसा.
बसा.
काय नका, काय होतं, चला ते वावरात करायला काम.
ओ अहो माऊली भाऊ, डबे तर घेऊ द्या संग दिवसभर मळ्यामध्ये निंदाया जायचं म्हणजे मग डबा तर संग लागल ना.
मी आणून मी आणून ठेवील, चला.
काय डबा?
हा.
कोणाच्या घरून?
आमच्या.
तुमच्या घरून? नको नको.
नाही नाही,
नको आता, बा झालीच आहे माझी भाजी.
मग पत्त्याच
यावा
हा, होते होते, या बा
करा लवकर.
यावा झाली पा माझी भाजी.
झाली भाजी. पाई कोणती भाजी गई?
यावा पुदिन्याची चटणी.
चला.
पुदिन्याची चटणी तुम्हाला आवडते का पुदिन्याची चटणी?
नाही हो.
नाही?
नाही, खिचडी आवडती.
अहो मी तुमच्या पण तुमच्या पण नावची केली मी.
खिचडी,
खिचडी.
हा नाही, पुदिन्याची चटणी.
पुदिन्याची चटणी.
भरल्या, चला.
हा, तुम्ही बसा ना दोन मिनिटं, त्या का तर खरी जायचंय.
बसा आता, वावरात सगळ्यांचे डबे घेऊन.
तुम्ही तुम्ही ट्रॅक्टर आणलाय का?
चला ना यार. हा.
कुठे?
हे किती लावेले.
मग ट्रॅक्टरमध्येच येऊ बरं का आम्ही.
हा, ट्रॉलीत बसून या.
हा, ट्रॉलीत बसणार आम्ही.
हे बा, आता मसाला गिसाला टाकला की लगेच.
हा, आवरा बापुरे हो.
आवर पटापट.
हा हो, टमाटर.
माऊली भाऊला एक तर दम निघत नाही.
हा ना, लवकर सांगलं असतं तर लवकर आवरलं असतं ना.
आज लय लेट झाला हो.
अगं त्याने सकाळचे फोन करेले मला.
मग तुम्ही आम्हाला सांगायचं ना पटक्यान.
फोन सायलेंट मोडवर होता ना, मीच पाहिलं नाही त्या फोन क.
हा आता आम्ही तर घरीच होतो ना.
तुमच्यामुळं आम्हाला उशीर झाला.
कसं काय?
तुम्ही सांगलं नाही ना आम्हाला त्यांचा फोन आला.
आपण मग तुमचं काम आहे ना लवकर भाजी स्वयंपाक करून घ्यायचा.
हा आता म्हणलं काही कामच नाही, मग उशिरा करत असतो स्वयंपाक.
आज कुठं झालंय का?
मग आता टाइमवर सांगितल्यावर मग.
अहो कामाला गेल्याशिवाय आपल्याला घरात खायला तरी मिळन का?
चांगली भाजी बनवा.
हा नंबर एक टेस्टी.
हे चपाती बनवलंय का?
हा चपात्या बनवल्यात त्या.
बघा झाली माझी भाजी.
झाले ना?
मग हम्म.
हा
हा आणि मला
हा तुला पण. आता सगळ्यांना देऊ का भाजीला टेस्ट तर राहिली पाहिजे ना.
हम्म मस्त आहे.
मस्त आहे ना? <laughs> बर चला घ्या डाबा भरून बा.
म्हणले ना माझी भाजी.
हा मी डबा भरते, धरच्यात भाजी भर.
थांब.
हो चला लवकर आवरा लवकर, पावसा पाण्याचं.
हा दोन मिनिटं आता इतक्याच चपात्या करून
हे आवरा ग, खरंच पावसा पाण्याचं हे बाय ना वातावरण कसं झालं इथं.
हे डबा कसं लागला नाही, चमचे दे भाजी भरते मी.
पाऊस कधी येऊ शकतो. आवरा पटकन डबे भरा.
हा डबे भरते का भाजी भरायला आता?
आता पावसाळ्याचे दिवस आहे, मग काय आता उन्हाळा नाही हा.
हो ना.
हा ना.
तू चपात्या करते ना.
चला
ए अरे माऊली भाऊ थांबा, चपात्या बाकी इथं भाजी झाली, डबा भरून घेतलाय.
झाल्या बघा पोळ्या इकडं भरल्या पण.
हे बा आता डबा लावते आता पटकन.
हा घ्या डबा लावून चला.
चला लवकर यार.
आणि पाणी तेल बी सांडवलं.
जाऊ दे सांडू दे, त्या ठेवते ओतून दे चल.
अरे नीट ठेवा,
आणि एक पाणी प्यायला घे एक ग्लास.
हा थांब ना.
पाणी संग घ्या बर का भाई यांनो.
चपाती चपात्या जास्त घेतला का?
हा जास्त घेतल्या,
जास्त घेतलं.
किती?
सगळ्यांच्या नावच्या घेतल्या, दहा बारा घेतल्या.
चला चला ट्रॅक्टर चालू करा.
चला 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 चल ग.
चला हा
मी डिशा घेऊन आले.
हा डिशा घे.
चल लवकर ये ग लवकर.
चला या चला उशीर झाला.
आले चला हो.
खुरपे घेऊन ये खुरपे. चला माऊली भाऊनी ट्रॅक्टर आणून ठेवला इथं. बसा.
ती यायची राहिली ना, थांबा.
हा ती खुरपे आणती. हा पुढे घ्या माऊली भाऊ ट्रॅक्टर घ्या पुढं. बस राहू दे इथं.
चला आलो.
खुरपे घेतले खुरपे?
अरे
हम्म घ्या दोन खुरपे.
हा सापडले.
चला.
चल चल चला. कुलूप लावून होती मला, कुत्रा जाईन घरात.
हा
कुलूप लावते. मी सगळं घेतलं, गेलास ताट चम्मच.
ओ, कोण आहे? ओ!
चला भाऊ.
अरे बसा, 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 बसा.
हा चला चला बसा तुम्ही. खुरपे बिरपे घेतले. बस ग बाई बस.
चल भाऊ. हा, काय असेल? चला चला
चला चला.
सगळं घेतलं. चला हा हा या या.
हा हा मी येतो पाय पाय. चला
बस बस मामी बस
लिंबा खालीच ट्रॅक्टर लावा बर का, लिंबा खाली.
बसा इथं.
हा लावा इथंच ट्रॅक्टर.
जरा उतरू आता चला.
बस बस.
चला घ्या तुमचे डबे बिबे घ्या.
ओ, माझी चप्पल. ओ, माझी
हा
उतर खाली.
चप्पल तर राहिली.
चप्पल तुम्ही घरीच विसरले का?
हा ना,
जाऊ द्या आता.
जा द्या मला काय होत.
आता ट्रॅक्टरच नसेल लागेल.
चला घ्या पटकन खुरपे बी.
धर हे डबा घे.
चला कोणत्या वावरातलं निंदायचंय बोला पटक्यान.
या पटकन. त्या त्या हा
या का इकडच्या?
इकडे इकडे नेंदू ना, इकडे इकडे.
इकडे इकडं
अ इकडचं घ्या इकडं पाहा किती गातपान झालंय.
हा
मजा.
चला
चला मी आलो.
चल.
माऊली भाऊ कुठं चालले तुम्ही? माऊली भाऊ का आले पळाले का नो?
इथं ठेवतो डबा.
हा ठेवा तिथं डाबा, इथं जेवण करू हाय का नाही? राहू दे इथं.
हा डबा.
ए, अरे पाऊस यायला लागला. हे बघ ढग काळे होऊन आले एकदम.
अरे देवा,
काय नाही, थोडस निंदून मग पटकन घरी जाऊ.
बर
निधू गिंदू जेवण करून लगेच आता कुठं
हा.
या बाई इकडचं घ्या.
कुठं नेऊ?
या बाई येईल हे गावाळ पा इकडं किती झालंय. घ्या काढून ते पाटापाटा. माऊली भाऊ पाऊस आला. अर अरे बापरे बापरे बापरे, खतरनाक पाऊस आला. बापरे मी काय आणतो, लवकर या इकडं. माऊली भाऊ इकडं लपा.
मी काय म्हणते,
पाऊस आला.
हा
इथं आडोशात जेवण करायचं का? आता मला पण भूक लागली.
यांना म्हणत होतो लवकर करा.
आपण आता तर काही शक्य नाही, पाऊस उघडायसारखा दिसत नाही माऊली भाऊ.
मग आता जेवण करायचं घरी जायचं.
चला मग.
चला पटकन तुम्ही आवरा ते घ्या ते ट्रॅक्टर वळून घरी चला, घरीच जेवण करू पटकन.
बरोबर, चला घरीच जेवू
गाडी आली पाठी मागून,
पळा, चला.
चला पटकन चालू करा ट्रॅक्टर मागून गाडी आली.
अरे देवा, इकडे.
हम्म. बसा बसा पटकन, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.